सर्वांना नमस्ते. आज आपण बी टी एस पोर्टलवर विद्यार्थी कसे ॲड करावेत, लॉग इन कसं करावं याबद्दल माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्या क्रोम ब्राउझर ओपन करा किंवा गुगल ओपन करा. यामध्ये B T S Edumeet dot com slash admin slash admin या पद्धतीचा ॲड्रेस आपण टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इन I D आणि पासवर्ड मागेल. यामध्ये लॉग इन I D आणि पासवर्ड आपण टाकायचा आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला दिलेलाच आहे, नसेल दिला तर मला मेसेज करा. यानंतर साइन इनवर क्लिक करायचं. साइन इन झाल्यानंतर अशा पद्धतीचं डॅशबोर्ड तुम्हाला ओपन होईल. आणि या ठिकाणी मी गोवर्धन शिंदे सरांचं ओपन केलेलं आहे. तर यामध्ये ही जी लिस्ट दिसते, ह्या लिस्टच्या चिन्हावर आपण क्लिक करायचं. यामध्ये डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये select exam student, change centre, print sheet number, print from Excel आणि लॉगआउट अशा पद्धतीचे ऑप्शन येतात. यामध्ये आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे डॅशबोर्डवर एक्झाम आणि स्टुडंट. यामध्ये मग एक्झामवर सिलेक्ट एक्झाम करायचं. अगोदर सिलेक्ट एक्झाममध्ये आपण एक्झाम निवडायची आहे. दोन हजार पंचवीस बी टी एस दोन हजार पंचवीससाठी आपण विद्यार्थी ॲड करतो आहे. सिलेक्ट एक्झाम केली. आता एक्झाम आपली ॲड झालेली आहे. प्रत्येक वेळेस लॉग इन केल्यानंतर अगोदर आपण एक्झाम निवडायची, त्यानंतरच आपण पुढं स्टुडंट ॲड करायचे आहेत. आता एक्झाम आपली निवडलेली आहे, एक्झाम सिलेक्टेड सक्सेसफुली. यानंतर स्टुडंट टॅबवर यायचं आणि स्टुडंट टॅबवर या ठिकाणी माहिती भरायची. आता स्टुडंट टॅब ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याला स्क्रीन दिसेल. यामध्ये स्टुडंट एंट्री आहे, ॲड न्यू आहे. सरांनी आता त्यांचाच मुलगा या ठिकाणी दिसतोय आपल्याला, ॲड केलेला आहे. या ठिकाणी ॲड न्यू करायचं आहे. ॲड न्यू केल्यानंतर या ठिकाणी मुलाचं नाव, मुलाचं मधलं नाव म्हणजे वडिलांचं नाव, आडनाव अशा पद्धतीची माहिती टाकायची, आईचं नाव वगैरे सर्व माहिती भरून या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. नमुना दाखल या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की आपण ज्यावेळेस विद्यार्थी ॲड करतो त्यावेळेस त्याची तारीख येते, एक्झाम डेट येते आणि त्या विद्यार्थ्याला देखील कोड तयार होणार आहे, कोड जनरेट होणार आहे. या ठिकाणी ॲटो दाखवत आहे, विद्यार्थ्यांना ॲटोमॅटिक कोड जनरेट होणार आहे. हे पहा, या ठिकाणी मी एक विद्यार्थी भरतो, शंभूराज ज्ञानदेव. आणि विद्यार्थी भरताना प्रॉपर माहिती भरा की जेणेकरून पुन्हा दुरुस्त्या आणि पुन्हा तेच तेच आपल्याला करायची गरज नाही. आईचं नाव, त्यानंतर स्टेट.
नाशिक तालुका या ठिकाणी आपण ॲड्रेस द्यायचा आहे. ॲट अशा पद्धतीने ॲड्रेस दिल्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. ईमेल I D टाकू शकता. मेल या फिमेल, विद्यार्थिनी असेल तर फिमेल करायचं. या ठिकाणी जन्मतारीख, विद्यार्थ्याची जन्मतारीख आपण सिलेक्ट करायची. ठीक आहे. यानंतर इयत्ता निवडायची, विद्यार्थ्याचं माध्यम आपण निवडायचे. या ठिकाणी त्याची शाळा टाकायची, पासवर्ड, लॉग इन पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. आपला जो पासवर्ड आहे तोच टाका, तुमचा पासवर्ड. आणि सेंटर कोड, सेंटर कोड या ठिकाणी तुमचा जो सेंटर कोड आहे तो टाकायचा आणि या ठिकाणी सबमिट म्हणायचं. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने विद्यार्थी आपला ॲड झालेला आहे. ओके, या पद्धतीने विद्यार्थी ॲड झालेला आहे, त्याची माहिती. मग आपल्याला ज्यावेळेस नंतर तुम्हाला एक्सेल प्रिंट करायची असेल किंवा विद्यार्थ्यांची माहिती एकत्रित पाहायची असेल तर या ठिकाणी आपले एक्सेल प्रिंटचा ऑप्शन येतो. या ठिकाणी प्रिंट लिस्ट येईल आणि आपण ती प्रिंट देखील करू शकतो. अशा पद्धतीने विद्यार्थी ॲड करत राहा. आपल्याला वाटलं एखाद्या विद्यार्थ्याची माहिती चुकलेली आहे तर पुन्हा आपल्याला त्याला एडिट करता येईल. या ठिकाणी जे पेनचं चिन्ह दिसतंय त्यावर क्लिक करायचं, पुन्हा तर तो विद्यार्थी या ठिकाणी ओपन होईल. आपल्याला काय बदल आवश्यक असतील तर ते बदल करायचे आणि पुन्हा सबमिट करायचं. तो पुन्हा तो आपल्याला अशा पद्धतीने दिसेल, तो अपडेट होईल. डिलीट करायचा असेल एखादा विद्यार्थी, या ठिकाणी डिलीटचं चिन्ह आहे. आपण जोपर्यंत हॉल तिकीटसाठी आपण देत नाही तोपर्यंत आपण कितीही वेळेस यामध्ये बदल करू शकतो. एकदा का विद्यार्थी हॉल तिकीटला गेला हे त्यानंतर मात्र आपण त्याच्यामध्ये बदल करू शकत नाहीत. त्याच्यामुळं माहिती भरताना त्याचं नाव, स्पेलिंग वगैरे काळजीपूर्वक भरावं, व्यवस्थित भरावं. आईचं नाव, शाळेचं नाव, सेंटरचं कोड वगैरे व्यवस्थित द्या. सेंटर कोडही काळजीपूर्वक भरा, कारण तो विद्यार्थी त्या सेंटर कोडला जाईल. काही अडचण असेल तर माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला फोन करू शकता.